हॅलो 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 हॅलो, राजाचा कुठं आहे? Hello, okay. Ganpati Bappa, अरे मंगलमूर्ती, भारी सुरुवात एवढा. My dear Sandeep More, my dear Sandeep More, सामने खडा है लांबोरे, तयार रहने का. अरे एवढं जर असेल ना, रात काढीन रात, आपल्याला एवढाच लागतं. टेन्शन लेणे का नाही. कमराच्या खालचं काय बोलणार नाही, कमराच्या वरचं पण काय बोलणार नाही, बोंबिवला बोलणार. आया वेळी समोर आहे त्यांची जी काय मान मराठं सर्व राखून, मलाही आई आहे, आई आहे, मला बहिणी आहे, मला मुलगी आहे, याचा मान ठेवून या ठिकाणी कार्यक्रम करणार. पण कार्यक्रम कसा कोपटी होऊन रथ त्यांचा फक्त बाकी करणार. वरच्या माळ्यावर हो हो, आज म्हणून तुमची कडे कडून आहे, फक्त बघित राहायचं. अरे ह्याला मी हावरा एक नंबरचा आणि हे नेमकं भेटणार मला. बस सुरुवात करूया.